बाय आंघोळ करते आता. आता जायचंय. अगोदर घरातून कपडे घेऊन येते.
ओ वहिनी, वहिनी.
कोण?
राम राम. आहे का परशुराम, आहे का घरी?
नाही तर आताच बाहेर गेलेत.
बाहेर गेला वय.
हा.
हे आमचा पुतणी आहे बर का.
हा का?
हा हा.
बसा ना बसा.
खालीच होय.
मग काय आता गादी आणू?
काय काय चहा बी नका आणू बर का, आपलं परशुरामची गाठ घ्यायला आलो होतो तसं, त्यामुळे म्हणलं आपल्या पुतण्या आहे माझा, त्यासाठी सोयरीक बिरीक असली तर सांगाव त्याला. पोरगा तसा एकदम आमचा म्हणजे आहे बरं का, देखना आहे, दिसाय चांगला आहे, उचपुरा आहे आणि शिक्षण बी चांगलं झालंय बरं का त्याचं.
हा.
डॉक्टर आहे, डॉक्टर गडी गुरांचा आहे बरं का, पण सांगायचं डॉक्टर आहे तसं आहे की नाही, <laughs> अभिमान असतोय आम्हाला बी.
तेच तुमच्यासारखीच बघा पोरगी, तुम्ही पण लय भारी दिसतात.
होय.
अहो, म्हणजे भारीत ना.
<laughs> त्याला म्हणायचं बहीण वगैरे आहे का तुमची एखादी?
नाही ना.
नाही होय. बर बर, बघा मग कोण नातेवाईकातली असली तर एखादी.
हा हा बघू.
हा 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 हा. तुमचं काय शिक्षण बिक्षण
झाले ना.
झालं? नाही नाही झालं सगळ्यांचं. आता आम्ही तिसरी नापास आहे, मग काय आमचं शिक्षण आहे होय.
नाही,
काय शिक्षण विक्षण काय तुमचं?
दहावी झाली ना माझी.
दहावी झाली होय. दहावी शिकलेली बी चालेल आपल्याला, त्याला काय होते.
पोरगी असणं महत्वाचं आहे.
पोरगी असणं महत्वाचं आहे. हा विनोद करायची सवय याला. बाकी काय बरं झालंय तुमचं?
हा.
हा, म्हातारीचं दुखत होतं तुमच्या?
नाही, हाय हाय ना.
हाय होय म्हातारी अजून?
हा, गावाला गेली, गावाला गेली.
गावाला गेली. <laughs> असण्याला महत्व आहे म्हातारी, गावाला जाऊ ना तिकडे काशीला जाऊ.
असणं महत्वाचं आहे.
<laughs> अहो ते तर काय सांगायचं तुम्हाला, आमच्या इथली एक म्हातारी होती, कशाला लय लांब तरी पाठवायची, गेली तिकडं पंढरपूरच्या यात्रेला, तिकडं चुकून बसली. <laughs> म्हाताऱ्याला कुलपाच्या चाव्या नाही माहिती का काय नाही माहिती कुठं काय ठेवले. <laughs> बाकी काही म्हणा बरं का, पण आम्हाला आमच्या पोराचा अभिमान आहे. डॉक्टर असू माणसाचा नाही तर गुरांचा, माणसं जनावरच होती की आधी. <laughs>
झालं का?
नाही नाही, झालं शिक्षण झालंय त्याचं सगळं पूर्ण. आता फक्त पोरीसाठी थांबलोय आम्ही. एकदा पोरगी दिसली की गाड्याचा दिला बार उडून त्याच्या आईला त्याच्या. लाजलं लाजलं कसं तिच्या आईला तिच्या. बाकी काय चाललंय मग तुमच्या गावात?
चांगलंच आहे.
सप्ताह बिप्ता ठेवला होता का नाही यंदा?
मला नाही सांगता यायचं, मी नाही बाहेर जात.
<laughs> बरं आहे, चांगली वर्ड आहे बाय. आमच्या गावामध्ये सप्ताह होता यंदा, 50व वर्ष होतं, पण ते सगळं चांगलं होतं. एक तबला वाजवणार काय बरोबर आणलं नव्हतं. याचा बापले भारी तबला वाजवतो, याच्या बापाला आम्ही बसावला तिथं तबला वाजवायला, ए ठाण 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 तबला वाजवत होता रातभर. नाही तर त्या आधी आईला तबला वाजवते का मांडी खाजीवते ते कळत नव्हतं.
झालं का मग?
झालं की सप्ताह झाला सगळं, काल्याची पंगत उरकली, सगळं उरकलं आमचं. ह्याच्या आईला.
जेवण भारी होत.
जेवण म्हणजे काय, हे तुझ्या आईला माणसांनी नुसती शाकभाजी होती आणि भात होता आणि बुंदी होती, सटकून खाल्लं आणि टरकून हागली ते. हा ते तर जाऊ द्या, सप्ताह बिप्ता सगळं चांगलं झालं आणि आमच्या डोक्यामाग लागली ना कुरापत कांद्याचं. कांद्याचं तुम्हाला माहिती असेल ना आता?
लय बेकारी चालली.
हो इकडे बघा, कांद्याचं माहिती असेल की तुम्हाला?
हा. अहो नाही माहिती मला काही.
अहो काय सांगू तुम्हाला, आजकालच्या पोरीचा असं शिकलेल्या <laughs> शेतीत लक्ष नाही का काय नाही.
काही कळत नाही.
कांद्याला इतकं बाजार पडलं, इतकं बाजार पडलं, हे मारण्याचं 1000 पिशवी कांदा होत, तसंच दिलं वाखरीत टाकून. आज ना उद्या बाजार घाबरच की म्हणलं. <laughs> झालं काय पाठवायच्या अजून वाखरीने कांदा.
झालं का मग?
आईला पोरी
अहो पुढच्याचा मूड आहे नाही काय कळून घ्यायचं आहे का नाही पद्धत?
आता पुढच्याच काय व्यापाऱ्यांचं काय आपण विचार करायचा, व्यापारी त्यांचं ते बघून घ्यायचं, आपलं फक्त पैसे रोख आलं पाहिजे.
विचार करायचं.
पुण्यातले हाय बरं का आपले कांद्यावाले ओळखीचं, द्यायचं तिकडं.
अहो बस की आता.
बासकी कशाला 1000 पिशवी कांदा आणि बासका काय करता ठेवून? <laughs> कांद्याचा काही ज्यूस करून पाचता.
काय माणूस आगाव आहे बाई.
बाकी काही वाला बरं का, पण वातावरणाने पक्क वाटोळं करून टाकलं कांद्याचं.
अहो जाता का नाही आता, उठता का नाही इथनं?
बादले काय कांदा बा
आहो थांबा, ती चिडली.
चिडली वय,
आता जा जा ना इथनं.
जाऊ वय. आता खरी भरायले टाइम आहे अजून, आताच काय करतात?
चालला.
जा नाही तर मी बादली घेऊनच हाणीन आता.
अयो.
काय बाई माणसं आहेत, पाहुणा म्हणून बसून घेतला होता घडी, पण कसले बडांगे हानीत होतो मोकारच. काय बन माणसाचा मूड हाय नाही काय बघायची पद्धत फिदत हाय का नाही काय माहिती. पाहुणे आहेत म्हणून काय मग डोक्यावर चढायचे पार बावळट कुठले.